हाय, हॅलो, नमस्कार, रामराम. मी अभिनेता संदीप पाठक. तुळजापूर येथील पंचरंग प्रतिष्ठाननी व्यक्तिमत्व विकास शिबिर आयोजित केलेलं आहे. एकवीस मे ते चोवीस मेच्या दरम्यान सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या वेळामध्ये स्कायलँड हॉटेल तुळजापूर या ठिकाणी मी तेवीस मेला शुक्रवारी या शिबिराला भेट देणार आहे. हे शिबिर पाचवी ते दहावीच्या मुलामुलींसाठी आहे. त्यामुळे मी तुमच्याशी गप्पा मारायला येणार आहे, तुम्हाला खळखळून हसवण्यासाठी येणार आहे. आणि मला खूप आनंद होतोय की पंचरंग प्रतिष्ठाननी मला या शिबिरासाठी बोलवलं, कारण गेली अनेक वर्ष फक्त तुळजापूरच नाही तर धाराशिव जिल्ह्यामध्ये एकांकिका स्पर्धा असतील, नाट्यस्पर्धा असतील, यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग पंचरंग प्रतिष्ठानचा राहिलेला आहे. अनेक कलाकार या प्रतिष्ठाननं घडवलेले आहेत. त्यामुळे आजची जी समस्या आहे की बालगोपाळांवर, लहान मुलांवर संस्कार करणं, तर संस्कार करण्याचं काम हे प्रतिष्ठान करतंय. तुम्ही हे शिबिर आयोजित केलं लहान मुलांसाठी, त्याबद्दल मनापासून आभार. भेटूया तेवीस मेला. मी येतोय, तुम्ही सुद्धा नक्की नक्की या. जय हिंद, जय महाराष्ट्र.